मंडळी, हा फोटो नीट पहा. यात तुम्हाला दिसेल भाजपचं जळणारं कार्यालय आणि आजूबाजूला विविध मुद्द्यांवर घोषणाबाजी करणारी लोकं. महाराष्ट्र काँग्रेसनं सोशल मीडियावर हा फोटो पोस्ट करत आपले खरे मनसुबे उघड केलेत. काही दिवसांपूर्वी लेहमध्ये भाजप कार्यालय जाळण्यात आलं. लेह लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा देण्याची मागणी सध्या होतेय. या घटनेत काँग्रेसच्या प्रतिनिधींचा सहभाग लपून राहिलेला नव्हता. तोच संदर्भ घेऊन महाराष्ट्र काँग्रेसला नेमकं काय सुचवायचंय? सत्ता मिळत नाही म्हणून काँग्रेस आता या टोकाला गेलीय की थेट विरोधी विचारधारेच्या पक्षाची कार्यालयं जाळण्याची धमकी देतंय? महाराष्ट्रात गेल्या एक दोन दिवसात I love मोहम्मदवरून सुरू असलेली नौटंकी याचाच तर एक भाग नव्हता ना, असा प्रश्न विचारला जातोय. काँग्रेसी नेत्यांनी एक लक्षात घ्यावं, आज तुम्ही सत्तेत नाहीयेत कारण इथल्या जनतेनं तुम्हाला नाकारलंय. दोन समाजात फूट पाडायची, अल्पसंख्याकांचं तुष्टीकरण करायचं आणि इथल्या हिंदूंवर नेहमी अन्याय करायचा, ही तुमची रणनीती इथल्या समाजाला आता माहीत झालीय. त्यामुळे महाराष्ट्र अशांत करण्याचा विचार मनात असेल तर तो लगेच काढून टाका. इथल्या सरकारचं धोरण पक्कं आहे. अराजकतावाद्यांना आता सुट्टी नाही.